Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज फ्रीजमध्ये ना सगळा भाजीपाला आहे ना असा थोडा थोडा होता. मग मी काय केलं, बटाटा थोडा जास्त टाकला आणि ज्या काही दुसऱ्या भाज्या होत्या ना त्या सगळ्या कट करून घेतल्या. थोड्या थोड्या भाज्यांची ना मस्त अशी मिक्स भाजी बनवून घेतली, पण ती इतकी टेस्टी बनली होती ना की काय सांगू. तुम्ही पण असं कधी करतात का? भाजीला नसलं तर अशी मिक्स भाजी बनवून टाकतात का? करत असाल तर नक्की एक कमेंट करा. आता तुम्ही ना माझं नेहमी किचन आहे ना असं क्लीन नीट नेटकं टापटीपच बघतात, पण आज माझ्या किचनवर सगळीकडे असा पसार आहे. कारण फक्त एकच होतं की आज माझ्याकडनं दूध उतू गेलं. दूध उतू गेल्यानंतर आहे ना मला इतका वैताग झाला होता. म्हटलं आता पुन्हा किचन वाटा क्लीन करत बसावा लागेल आणि सकाळी सकाळी उतू गेलं ना मग असं काम वाढवा झाल्यासारखं वाटतं, कारण सकाळची धावपळ म्हणजे जबरदस्त असते त्यामुळे. पण पुन्हा म्हटलं जाऊ दे, गेलं तर गेलं. आज आहे ना आपण खूप मस्त असं किचन क्लीन करून घेऊया, कारण खूप दिवस झाले मी टाईल्ससुद्धा क्लीन केलेली नव्हती आणि तुम्हाला सुरुवातीला दाखवलं कसं तेलकट तेलकट झालेलं होतं. म्हटलं बरणी वगैरे सगळं मस्त चकचक करून टाकूया. आता दूध उतू गेल्याचं निमित्त झालं, पण आज माझं किचन आहे ना एकदम मस्त क्लीन झालं होतं. किचन तर इतकं छान क्लीन केलं मी आणि थोडासा चेंजसुद्धा केला, त्यामुळे माझं किचन आज एकदम भारी भारी दिसत होतं. आता ते बघण्यासाठी ना व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, सगळ्यात पहिल्यांदा तर मी पाणी ना गरम करून घेतलं, छान असं खळखळ उकळून घेतलं आणि हे गरम गरम पाणी ना मी गॅसवर, त्याचबरोबर ज्या काही काचेच्या बरण्या होत्या तेलकट झालेल्या त्यावर आणि किटली तेलाचे भांडे तर इतके तेलकट होऊन जातात आणि गरम पाण्याने लवकरही निघतात. तर किटलीवर, स्टँडवर आणि जिथे मी हे डब्बे वगैरे ठेवते तर जे काही ग्लास आहे तिथे, म्हणजे सगळ्या किचन वाट्यावर वगैरे जेवढे तेलकट भांडे झाले होते ना त्यावर सगळ्यांवर हे गरम गरम पाणी ओतून घेतलं. जेव्हा पण मी अशी तेलकट भांडे घासते ना तर त्यावेळेला गरम पाणी नेहमी यूज करते. तुम्ही सुद्धा करत जा, ज्यामुळे ना आपल्याला जास्त मेहनत घेत बसावी लागत नाही, एकदम झटपट आपलं काम होऊन जातं. किती तेलकट भांडे असू द्या, थोडं गरम गरम पाणी त्यावर टाकून घ्यायचं आणि 1-2 वेळा घासलं की आपले भांडे एकदम मस्त चकचक होऊन जातात. तर मी नेहमी असंच करते, तुम्ही नक्की करा. आणि हा जो काही कॉर्नर आहे ना इथे काय होऊन जातं, गॅस जवळ आहे आणि वाफ लगेच त्यावर बसली जाते आणि तिथे मेन मेन ज्या गोष्टी मला लागतात डेली तर त्याच मी ठेवलेल्या आहे. मीठ आहे, चहा साखर आहे आणि तेलाचा तुपाचा डब्बा, मसाल्याचा डब्बा. आणि मग ही वाफ आहे ना लगेच त्या बाजूला गेली की लगेच ते सगळं असं तेलकट तेलकट होऊन जातं.
त्यामुळेच महिन्यातून एकदा मी हा कोपरा आहे ना स्वच्छ डीप क्लीन करून घेत असते. जे काही तेलकट भांडे असतात ना ते मस्त घासून पुसून ठेवत असते आणि त्याचबरोबर ही जी काही टाईल्स आहे ना ती सुद्धा क्लीन करून घेत असते. महिन्यातून एकदा हे काम केलं ना तर मी महिनाभर एकदम निवांत असते. आणि दररोज तर आपलं ठरलेलंच आहे गॅस घासून घेणं, त्यानंतर जो काही किचन वट्टा स्लॅब आहे त्याला पण क्लीन करून घ्यायचं. हे काम तर आपण दररोजच करतो. थोडं जरी उतू गेलं किंवा तेलकट वगैरे झालं ना तर आपण किचन वट्टा क्लीन करतच असतो. तर चला आता ही सगळी भांडे ना मी इथे घासून घेते. किचनवर ठेवण्यासाठी ही रॅक मी मीशोवरनं घेतलेली आहे. कॉम्बोमध्ये घेतलेली होती. अजून त्याबरोबर एक भेटलेलं होतं, त्यावर आपण मसाल्याचा डब्बा किंवा पोळपट वगैरे ठेवू शकतो. तर असा कॉम्बो होता. कितीला घेतला काही लक्षात पण नाही आहे माझ्या, पण हो त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि ह्या स्टँडची क्वालिटी जर तुम्हाला सांगायची म्हटलं ना, एकदम रफ आणि टफ आहे बरं का, एकच नंबर आहे. स्टीलचा असल्यामुळे त्याला कसंही घासा कसंही वापरा, एकदम छान असा निघालेला आहे. मी त्याला जवळजवळ आता 5-6 वर्ष झाले तेव्हापासून यूज करतीये, पण एकदम छान आहे, जसाच्या तसा आहे. जेव्हा मी त्याला क्लिनिंग करते ना तो अजून शाईन करतो. तुमचा किचन वट्टा छोटा असो किंवा मोठा असो, जर छोटा असेल ना तर तुम्ही नक्की हा स्टँड घ्या बरं का, कारण आहे ना त्याला स्पेस खूप कमी लागते. आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे आपल्या किचन वट्ट्यावर आहे ना अजिबात पसारा हा दिसत नाही, सगळं छान ऑर्गनाईज आणि नीटनेटकं दिसतं. आणि त्याचबरोबर जेव्हा पण आपल्याला गॅस धुवायचा असला ना तर तेव्हा भांडे इकडे तिकडे करत बसावं लागत नाही, नाहीतर मग जे काही डब्बे वगैरे असतात आपण किचनवर ठेवतच असतो, चहा साखरेचा डबा असतो तर ते इकडे ठेवा तिकडे ठेवा करत बसावं लागतं, तर ते करावं नाही लागत. आता तुम्ही माझ्या नेहमी व्हिडिओमध्ये बघतात मी किती पाणी किचन वट्ट्यावर ओतते आणि खळाखळा असा किचन वट्टा धुवून घेत असते. पण स्टँड असल्यामुळे ना मला काहीच वाटत नाही, त्यामध्ये पण अशी खाली स्पेस पण आहे, त्यामुळे मी त्या खालून सुद्धा ना असं क्लीन करून घेत असते. आणि मेन म्हणजे एक गोष्ट मी नक्की सांगेल तुम्हाला, तुम्हाला जर असा स्टँड घ्यायचा असेल ना तर तुम्ही नक्कीच स्टीलचा घ्या. मी मीशोवर बघितलेला आहे, ब्लॅक कलरची रॅकसुद्धा आता अवेलेबल आहे. त्याचबरोबर आहे ना वुडनमध्ये सुद्धा ह्या रॅक आता भेटायला लागलेल्या आहे. दिसायला एकच नंबर दिसता बरं का, एकदम छान. पण आता जर किचन म्हटलं ना तर तिथे स्वयंपाक येतोच आणि स्वयंपाक आला तर ती वाफ इकडे तिकडे जाणारच. आता तुमच्याकडे चिमणी असू द्या किंवा मग एक्झॉस्ट का असेना तरीसुद्धा ही वाफ आहे ना इकडे तिकडे थोडी फार का होईना पसरल्याशिवाय राहतच नाही. आणि मग अशा वेळेस आहे ना जेव्हा ही काही ब्लॅक कलरची रॅक असते ना ती घासायला गेलं तर त्याचा कलर पण नको जायला. आणि लाकडी रॅक घेतली तर आता तिच्यावर सुद्धा वाफ जाणार आहे, तिला पण आपल्याला क्लीनच करावं लागणार आहे. आता आपण लेडीज आहोत, आपण पाणी मारल्याशिवाय तर क्लिनिंग करतच नाही आणि इतक्या कमी किमतीमध्ये ते का आपल्याला खूप छान लाकडाची रॅक तर बनवून देऊ शकतच नाही. जर तुम्ही स्वतः बनवून घेतली तर ची गोष्ट वेगळी, पण लाकूड आहे त्याला पाणी लागलं तर ते खराबच होतं. तर असं मला तरी वाटतं बरं का, हे माझं मत आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल लाकडी किंवा ब्लॅक कलरमध्ये, तर तुम्ही नक्की घेऊ शकतात. पण मला तरी वाटतं तुम्ही घ्यायची असेल तर स्टीलमध्येच घ्या. दिसायलासुद्धा ती खूप अट्रॅक्टिव्ह आहे, तिचा शेप वगैरे एकदम छान आहे, सुंदर आहे आणि मेन म्हणजे क्लिनिंगला त्याहूनही छान आहे. तर चला आता मी इथे टाईल्ससुद्धा घासून घेतली, किचन वाटा मस्त क्लीन करून घेतला. दुपारी छान छान असा आरामसुद्धा मी करून घेतलेला आहे. आता सगळे काही छान बरणी, त्याचबरोबर स्टँड वगैरे मस्त असं सगळं सुकून गेलेलं आहे. आता हे सगळं मी ना त्याच्या त्याच्या जागेवर आहे ना ठेवून देते. आता आवरून घेते पटापट. त्या दिवशी मी हा लोटो चोकोपाईचा आहे ना बिस्किटचा जो काही बॉक्स होता ना तो तसाच ठेवलेला होता, तुम्हाला दाखवलं पण होतं. तो याच गोष्टीसाठी ठेवलेला होता. इथे जे काही तेलकट भांडे असतात ना तर त्याखाली ठेवण्यासाठी मला आहे ना हे खूपच कामी येतात. आणि त्याचबरोबर जी काही मॅट उरलेली होती किचन ट्रॉलीमध्ये ठेवलेल्या आहेत मी ह्या मॅट, तर त्यातला थोडासा आहे ना पीस उरलेला होता, तर तो पण मी ना इथे जी काही काचेची ग्लास आहे तर तिथे मी त्याला ठेवून घेतलं. दुपारी जे काही भांडे घासलेले होते ना ते पण आता छान सुकलेले आहे. भांडे लावायला तर सगळ्यांनाच कंटाळा येतो, पण जेव्हा आपण स्वयंपाक करतो आणि सगळे भांडे त्याच्या त्याच्या जागेवर असतात ना तेव्हा ते इतकं छान वाटतं ना. तुम्हाला वाटतं की नाही? मला तर खरंच खूप भारी वाटतं. चला इथल्या इथेच आपल्याला भांडं भेटलं, नाही तर मग पुन्हा गॅलरीमध्ये जावं लागतं, मग त्या भांड्यांच्या पाठीमधनं ते शोधावे लागतात आणि मग ते ना वापरावे लागतात आणि त्याचबरोबर भांड्यांचा आवाजही खूप सारा होतो. अशा वेळेस ना मला तर आधी हेच वाटतं की चला ही सगळी भांडी आधी लावून द्यावी आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात करावी. तर चला भांडे माझे लावून झालेले आहेत आणि त्यानंतर ह्या ज्या काही बरण्या आहेत ना या पण मस्त सुकलेल्या होत्या, पण पुन्हा एकदा आपलं नॅपकिनने त्याला थोडंसं पुसून घेतलं. नको एखादा पाण्याचा ड्रॉप राहिला, जे काही सामान भरलेलं आहे ते पण नको खराब व्हायला यासाठी, तर त्या पण मी व्यवस्थित तिथे पुसून घेतला. आता हे जे काही ऑइल डिस्पेन्सर आहे ना तर हे पण माझं आहे ना खूप छान निघालेलं आहे, जे मी डीमार्टवरनं घेतलेलं आहे. याला कुठे ठेवू ना असं माझं झालं होतं, रॅकवर ठेवू की वरती ठेवूया, पण पुन्हा म्हटलं नको, मुलं खेळतात, उगाच चुकून चुकून जर त्याला बॉल लागला किंवा काही वस्तू इकडे तिकडे फेकत असतात, जर चुकून त्याला धक्का लागला ना तर ते पडून जाईल आणि मग इतकी छान माझं ऑइल डिस्पेन्सर फुटून जाईल. मग त्यापेक्षा मी त्याला साईडलाच ठेवलं रॅकजवळ. त्यानंतर ह्या ज्या काही काचेच्या बरण्या आहेत ना यामध्ये चहा पावडर, साखर, त्याचबरोबर मीठ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आता भरून घेते मी. तर आज मी मसाल्याचा डबासुद्धा ना छान असा घासून घेतलेला होता, तो पण छान सुकलेला आहे. म्हटलं चला यामध्ये पण मसाले जे आहेत ना ते ठेवून घेऊयात. आणि त्यातल्या ज्या काही ह्या छोट्या-छोट्या वाट्या आहेत ना तर त्या काही घसलेल्या नव्हत्या, तर त्या मी अशा नॅपकिननेच व्यवस्थित पुसून घेते. आणि त्यातलं जे काही सामान संपलेलं आहे म्हणजे मिरची, मसाला वगैरे, तर ते पण आता याच्यामध्ये भरून घेते, कारण मसाल्याचा डब्बा भरलेला पण आहे ना खूप छान वाटतं बघायला आणि वापरायला सुद्धा. तर आता मी यामध्ये हळद आणि धन पावडर आहे ना माझी संपलेली होती, तर ह्या दोन्ही गोष्टी यामध्ये भरून घेते आणि त्याच्या त्याच्या जागेवर त्याला ठेवून देते. या मसाल्याच्या डब्यामध्ये ना मी हळद, मिरची, मसाला त्यानंतर जिरं, मोहरी आणि धन पावडर. तर अशा 5-6 गोष्टी ह्या ठेवत असते. कधी कधी मी त्याच्यामध्ये ना हिंगसुद्धा भरून ठेवत असते, पण नाही ना आता जसं डबीमध्ये येते ना तसंच ते मी वापरून टाकते आणि त्याच्याऐवजी त्यामध्ये धन पावडर ठेवायला लागली. भरलेला मसाल्याचा डब्बा किती छान दिसतोय आणि आज स्वयंपाक करायला ना मला आज खूप भारी वाटणार आहे, कारण मी एक छोटासा चेंजसुद्धा केलेला आहे किचनमध्ये. काय चेंज केलेला आहे माहिती का? फक्त 4 प्लांट मी किचनमध्ये ठेवलेले आहे, ज्यामुळे माझं किचनचं लुक अजून छान येतं आणि इतकं भारी वाटतंय किचनमध्ये की काय सांगू. जो काही मनी प्लांट आहे ना हा ह्याच बॉटलमध्ये होता आणि मी त्याला किचनमध्येच ठेवायची, फ्रीजवर, फ्रीजच्या बाजूला. तर फक्त मी त्या बॉटलला आहे ना अशी छान अशी दोरी बांधून घेतली आणि त्याला दिलं हँगिंगचं लुक आणि इथे मी त्याला हँग केलेलं आहे. किचनमधनं एंट्री मारली की लगेच ते दिसलं जातं. हे दुसरे प्लांट, जेव्हा मी प्लांटेशन केलं होतं ना तेव्हा हे झेब्रिना प्लांटच्या काही कटिंग्स केलेल्या होत्या आणि त्या ग्रो होण्यासाठी ह्या 2 कुंड्यांमध्ये ठेवलेलं होतं त्याला. तर ते इतक्या छान ग्रो झालेल्या आहे, तुम्ही बघू शकतात. या झाडाची पानं मात्र आहे ना फ्रंट साईडला आहे ना ग्रीन कलर आहे, ग्रीन कलरवर थोडीशी शाईन आणि बॅक साईडला आहे ना पर्पल कलर आहे. एकच नंबर दिसतं हे प्लांट. तर या झेब्रिना प्लांटच्या काही कटिंग्स आहे ना मी पाण्यामध्ये सुद्धा ग्रो होण्यासाठी ठेवलेलं आहे. मी बघितलं होतं YouTubeला ते ग्रो होतं पाण्यामध्ये, तर म्हटलं चला बघूया म्हणून त्याला थोडंसं पाण्याच्या बॉटलमध्ये ठेवलं आणि वरती हँग केलेलं आहे, जे तुम्ही बघितलं. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला मी दाखवलं होतं की ही काच कशी दिसत होती, किती चिकट झालेली होती. तर आता मात्र एकदम मस्त किचन माझा क्लीन क्लीन झालेला आहे. आणि हे आहे मॅग्नेट, पण मी त्याला इथे स्टिक करून घेतलेलं आहे. तर छान दिसतंय ना माझं किचन आज. तर नक्की तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली रुटीन व्लॉग बरोबर. तोपर्यंत बाय बाय.